दिवाळी आपल्या जीवनामध्ये आनंद घेऊन येते, खूप संपन्नता घेऊन येते. आपण वर्षानुवर्ष सेम दिवाळी साजरी करतोय, म्हणजे आपल्या आजी आजोबांनी जशी केली तशी आपल्या आईवडिलांनी केली तशी आपण करणार आहोत आणि तशी आपली मुलं देखील करणार आहे. पण ही दिवाळी आपण स्मार्ट पद्धतीने जर साजरी करता आली तर दिवाळीमध्ये त्याच करंजा, तेच लाडू, तेच फटाके, तेच नवीन कपडे, सगळ्या सगळ्या गोष्टी तेच असतात. पण आत्ता आपल्याला आपल्या विचारांमध्ये देखील थोडासा बदलाव करणं गरजेचं आहे. आपण आत्ता दिवाळी अजून स्मार्टरित्या साजरी करणं गरजेचं आहे. तर पहिला दिवस दिवाळीचा असतो खरं तर वसुबारस, पण दिवाळी आदल्या दिवशी सुरू होते आणि तो दिवस असतो एकादशीचा. एकादशी का धरली जाते किंवा एकादशीचं महत्त्व काय आहे? पंचकर्मेंद्रिय आणि पंचज्ञानेंद्रिय यांना एकाग्र करण्यासाठी याच्यावर एक मन असतं. ह्या मनाची साधना म्हणजे एकादशीचं पूजन आहे. तर या दिवशी आपल्याला आपल्या मनाची साधना करायची. दररोज दहाच मिनिटं द्या, जे आत्ता आपण करणार आहोत त्यासाठी, पण तुमची दिवाळी स्मार्टरित्या साजरी होणार आहे. तर दहा मिनिटं फक्त ध्यान करा आणि याच्यामध्ये आपले विचार जे आहे ह्या विचारांचं डिटॉक्स करा. जे जुने विचार असतील ते काढून टाकण्याचा फक्त प्रयत्न करा. जे विचार येत आहेत ते येऊ द्या, येऊ द्या, थांबवू नका अजिबात. हां, या प्रकारे आपण पहिला दिवस साजरा करायचा आहे एकादशीचा. दुसरा दिवस जो असतो तो असतो वसुबारसचा. वसुबारस आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्याकडे भारतामध्ये गोधन हे एक प्रमुख धन आहे, ती प्रमुख संपत्ती आहे. तर गायीची पूजा करतो आणि त्याचबरोबर आपल्यामध्ये जे सद्गुण आहेत, आपल्याकडे ज्या ज्या संपत्ती आहेत आपल्याकडे, या सगळ्यांचं पूजन केलं जातं. संपत्तीमध्ये फक्त पैसा, स्थावर जंगम मालमत्ता नाही, तर आपली अंगभूत संपत्ती ही देखील तितकीच महत्त्वाची आहे. आणि हा दिवस आहे की माझ्याकडे काय काय चांगल्या गोष्टी आहेत याचा विचार करण्याचा. ते लिहून काढा की माझ्याकडे कोणते कोणते चांगले गुण आहेत आणि ह्या गुणांच्या माध्यमातून मी अजून कशा प्रकारे प्रगती करू शकतो. तर वसुबारसच्या दिवशी हे आपल्याला काम करायचं आहे. त्यानंतरचा दिवस येतो तिसरा दिवस, तो असतो धनत्रयोदशीचा. धनत्रयोदशी म्हटल्यानंतर धन्वंतरीचं पूजन आहे. आपल्याकडे जी संपत्ती आहे म्हणजे गाडी, बंगला, पैसा, जी काय संपत्ती आहे, या सगळ्या संपत्तीबरोबर एक महान संपत्ती आपल्याकडे आहे आणि ती आहे आपली आरोग्याची संपत्ती. धन्वंतरी पूजन करून आपण आपलं आरोग्य चांगलं कसं ठेवता येईल, कसं राहता येईल आपल्याला, याचा विचार करतो. धन्वंतरी आयुर्वेदाची देवता आहे आणि देवांचे जे कोणी वैद्य आहेत, डॉक्टर आहेत, त्यांना आपण अश्विनी कुमार असं म्हणतो. तर धन्वंतरी आणि अश्विनी कुमार यांचं एकत्रित पूजन केलं जातं, प्रार्थना केली जाते धन्वंतरीला की माझं आरोग्य चांगलं असू दे. आणि या दिवशी आपल्याला विचार करायचा आहे की या दिवाळीपासून पुढच्या दिवाळीपर्यंत आणि पुढच्या सगळ्या दिवाळी मला फिट अँड फाईन कसं राहता येईल. तर ही स्मार्ट धनत्रयोदशी आहे. त्यानंतर येतो दिवस तो म्हणजे नरक चतुर्दशीचा. तर नरक चतुर्दशीच्या दिवशी आपल्या सर्वांना माहिती आहे की नरकासुराचा वध केलेला होता. हा नरकासूर आत्ता जगामध्ये आहे नाही आपल्याला माहिती नाही आहे, पण असे अनेक नरकासूर विचार आपल्या मनामध्ये आहे.
मग काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या थोड्याफार आपल्या चिकटलेल्या आहेत. आपण एवढे काही फार मोठे असे काही डाऊन नाही आहोत, पण जर काही असेल, आळस आहे आपल्याकडे किंवा प्लॅनिंग नाही आहे कुठल्या प्रकारचं किंवा पटकन रिॲक्ट व्हायची आपल्याकडे सवय आहे, त्या सगळ्यांना कंट्रोल कसं करता येईल, हा दिवस आहे नरक चतुर्दशीचा. या दिवशी आपल्याला कंट्रोल करायचा असतो आपल्या भावनांवरती, आपल्या वाईट विचारांवरती, आपल्या डोक्यामधील काही कुप्रथा असतात त्याच्यावरती. तर या दिवशी ती गोष्ट करायची. आणि त्याचबरोबर या दिवशी आपण अभ्यंग स्नान करत असतो. जसं मानसिक डिटॉक्स आहे तसा शारीरिक देखील डिटॉक्स आहे. आपलं मन जसं सुंदर असलं पाहिजे तसं शरीर देखील सुंदर असलं पाहिजे, म्हणून आपण अभ्यंग स्नान करतो त्या दिवशी. आपल्या शरीराला अजून सुंदर आपण करतो. बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा की कसं दिसावं हे आपल्या हातात नाही आहे, ते ठरवून पाठवलेलं आहे की कसं दिसावं, पण कसं असावं, कसं राहावं, आपल्याला जे रूप दिलेलं आहे ते अजून कसं खुलवावं, त्याची स्वच्छता कशी ठेवावी, त्याला अजून छान कसं बनवावं, अजून जरा चांगली पर्सनॅलिटी कशी बनवावी, हे तर आपल्या हातात आहे ना. मग त्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात या दिवशी. म्हणून आपण उटणं लावतो, आपण काय बोलतो, मळी काढतो त्या दिवशी आपल्या शरीराची, सुगंधी द्रव्य आपण हे करतो. तर ते त्या दिवसापुरते फक्त मर्यादित नाही आहे. तो दिवसांनी सुरुवात करायची त्या दिवसांनी, आणि आपल्याला या गोष्टी आठवड्यातून, महिन्यातून एकदा ती गोष्ट करायची आहे. आपण आपल्या त्वचेची, आपल्या केसांची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अभ्यंग स्नान मनबुद्धी चित्ताचं छान करायचं असतं आणि अशा प्रकारे नरक चतुर्दशीला स्मार्ट बनवायचं असतं. यानंतर दिवस येतो लक्ष्मीपूजन. जो सगळ्यांना माहिती आहे. आपल्याकडे जी लक्ष्मी आहे त्याचं पूजन करतो. सोनं किती आहे, पैसा किती आहे, कॅश किती आहे, या सगळ्यांचा आपण विचार करतो. त्याचबरोबर आपल्याकडे ज्या काही लक्ष्मी आहेत त्याचं देखील पूजन करायचं आहे. सर्वात मोठी लक्ष्मी आपलं घर आहे, आपली गाडी आहे. त्याचबरोबर आपण गेल्या वर्षभरामध्ये, दोन वर्षामध्ये आपण कोणतं शिक्षण घेतलं का, त्या शिक्षणाच्या माध्यमातून अजून काय आपण प्रगती केली का, त्याचबरोबर कोणते सर्टिफिकेशन आपण केले का, या सगळ्यांचं पूजन देखील आपल्याला या दिवशी करायचं असतं. म्हणजे केलं गेलं पाहिजे, आपण करत नाही तर त्याचंही पूजन तुम्ही करा. कारण की पैसा बरोबर ही देखील संपत्ती आहे, शिक्षण ही एक संपत्ती आहे, आपला व्यवसाय ही देखील संपत्ती आहे. तर याच्या माध्यमातूनच आपण अजून पैसे कमवणार आहोत, अजून संपत्ती आपण कमवणार आहोत. तर याचं देखील तुम्ही पूजा करा. अशा प्रकारे लक्ष्मी म्हणजे काय हे समजून आपण घेऊया आणि त्याच्यामुळे आपलं लक्ष्मीपूजन अजून स्मार्ट होणार आहे. यानंतरचा दिवस होतो पाडव्याचा. पाडवा म्हटल्यानंतर आपल्याला माहिती आहे की अनेक जे काही व्यापारी आहेत त्यांचं नवीन वर्ष सुरू होतं, फायनान्शियल म्हणजे आर्थिक नवीन वर्ष सुरू होतं. तर आपलं देखील त्या दिवशी जर करता आलं तर नक्की सुरू करा.
ह्या पाडव्यापासून पुढच्या पाडव्यापर्यंत मी किती पैसे अजून जमवू शकणार आहे, कमवू शकणार आहे, मी किती पैसे सेव्ह करू शकणार आहे, मी अजून कशा प्रकारे माझी इन्व्हेस्टमेंट स्मार्ट करू शकणार आहे, याचा विचार तुम्हाला करायचा आहे. या दिवशी एक गोष्ट आवर्जून तुम्ही करू शकता आणि ती म्हणजे घरातल्या सगळ्या लोकांनी एकत्र बसा आणि आपली आत्तापर्यंतची आर्थिक प्रगती कशी झाली आणि इथून पुढे अजून कशी आर्थिक प्रगती आपल्याला करता येईल, कशा प्रकारे पैसा वाचवता येईल, कशा प्रकारे आपल्याला आपली संपत्ती निर्माण करता येईल, आपण व्यवसाय करत असू तर कशा प्रकारे प्रगती करता येईल आणि नोकरी करत असू तर नोकरीमध्ये अजून कोणतं कोणतं स्किल वापरून आपण अजून मोठा हुद्दा मिळवू शकतो, या सगळ्यांचा विचार आपल्याला पाडव्याच्या दिवशी करायचा असतो. तर हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. पती पत्नींनी एकत्र येऊन हे जर विचार केला तर आपल्याला अजून खूप चांगल्या प्रकारे दिवाळी स्मार्ट करता येईल, भरपूर संपत्ती आपल्याला मिळवता येईल. यानंतरचा दिवस असतो भाऊबीजेचा. भाऊबीज म्हटल्यानंतर नातेसंबंध. नातेसंबंध ही देखील एक संपत्ती आहे. पण मी तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगेल, तुमच्या जीवनामध्ये असे अनेक कोणी नातेवाईक असतील, असे अनेक कोण कोणी जवळचे व्यक्ती असतील की ज्याच्यामुळे तुम्हाला मानसिक, शारीरिक, आर्थिक त्रास होत असेल, तर त्या व्यक्तींना थोडं बाजूला सरून आपण आपली कशा प्रकारे प्रगती करता येईल याचा विचार करा. मी अनेक जण बघितलेले आहे की जे डिस्टर्ब आहेत नातेसंबंधांमुळे, शारीरिक आहेत, मानसिक आहेत, आर्थिक देखील आहेत आणि असं असून देखील ती त्या व्यक्तींना पुन्हा पुन्हा जवळ करतात. तर ते आत्ताच ओळखा, रिलेटिव्हचं डिटॉक्स करा. जे कोणी असे वाटत असतील ना त्यांना रीतसर बाजूला ठेवा, पण बाकीचे जे नातेवाईक आहेत त्यांच्याबरोबर हा दिवस खूप छान साजरा करा. अशा प्रकारे आपण आपल्या नात्यांची संपत्ती जी आहे ती वाढवू शकतो, आपल्या नातेसंबंध जे सुदृढ करू शकतो. इथे दिवाळी संपते का नाही, इथे खऱ्या अर्थाने दिवाळी सुरू होते आणि ती असते की ह्या सगळ्या गोष्टी नित्य जीवनामध्ये कशा प्रकारे आपल्याला आचरता येतील आणि कशा प्रकारे आपल्याला पुढे जाता येईल. तर ही आहे स्मार्ट दिवाळी. ही कल्पना कशी वाटली नक्की सांगा. हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, कारण की ज्ञान दिल्याने वाढत असतं. आपल्याबरोबर सर्वांची दिवाळी अजून छान साजरी व्हावी यासाठी हा व्हिडिओ खरं तर बनवलेला आहे. तोपर्यंत सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलकडून, माझ्या संपूर्ण टीमकडून या दिवाळीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. धन्यवाद.